नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण कृषी विभाग यामध्ये कृषी सेवक या पदाची भरती निघालेली होती, तर याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर कृषी विभागामध्ये कृषी सेवक या पदांची भरती निघालेली होती, तर आता याचा परीक्षा दिनांक जाहीर करण्यात आलेला आहे. हो मित्रांनो, याचा परीक्षा दिनांक आता जाहीर करण्यात आलेला असून तर पहा तुमची परीक्षा ही केव्हा होणार आहे. तर बघा, कृषी विभागाच्या अधीनस्थ कार्यालयाच्या आस्थापनेवरील कृषी सहाय्यकाची रिक्त पदे कृषी सेवक म्हणून निश्चित वेतनावर भरण्यासंदर्भातील सरळ सेवा पेसा व नॉन पेसा भरतीसाठीची जाहिरात दिनांक अकरा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट या कालावधीत विभाग स्तरावरून प्रसिद्ध करण्यात आल्या. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने चौदा नऊ ते तीन ऑक्टोबर या कालावधीत इच्छुक उमेदवाराकडून अर्ज भरण्याची कार्यवाही पूर्ण केली. तर मित्रांनो, चौदा सप्टेंबरला जाहिरात आलेली होती, अंतिम तारीख होती तीन ऑक्टोबर. ठीक आहे. बघा, त्या अनुषंगाने प्रसिद्ध पत्रकाद्वारे कळवण्यात येते की कृषी सेवक पदभरती संदर्भातील ऑनलाईन परीक्षा I B P S कंपनीमार्फत लक्षात ठेवायचं सोळा व एकोणीस जानेवारी रोजी राबविण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुमची जी परीक्षा आहे ते सोळा आणि एकोणीस जानेवारीला होणार आहे. ठीक आहे, एक्झाम डेट या ठिकाणी जाहीर केलेला असून ऑनलाईन परीक्षा होणार आहे तुमची आणि सोळा व एकोणीस जानेवारीला ही परीक्षा घेतल्या जाणार आहे. तर मित्रांनो, हे महत्त्वाचं आहे बघा. तसेच शासनपत्र दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस अन्वये पेसा क्षेत्रातील पदभरतीस निर्बंध असल्याने फक्त नॉन पेसा क्षेत्रातील रिक्त पदासाठी पदभरतीची कार्यवाही करण्यात येणार आहे, याची कृपया नोंद घ्यावी. तर मित्रांनो, या ठिकाणी नॉन पेसाचीच भरती केल्या जाणार आहे जोपर्यंत कोर्टाचा निर्णय येत नाही पेसा संदर्भात. परीक्षेसाठीचे प्रवेशपत्र यथावकाश I B S संस्थेकडून संबंधितास उपलब्ध करून देण्याबाबतची कार्यवाही करण्यात येईल. तर मित्रांनो, लवकरच तुम्हाला प्रवेशपत्र पण उपलब्ध करून देण्यात येणार आहे. समजा तुमची एक्झाम हे सोळा जानेवारीला असणार आहे, तर तुमचे प्रवेशपत्र हे आठ किंवा नऊ जानेवारीपर्यंत उपलब्ध केल्या जाणार आहे. तुम्हाला याबाबत मेसेज पण येऊ शकते, पण मित्रांनो मेसेजच्या भरोश्यावर राहायचं नाही. तर मित्रांनो, आपले प्रवेशपत्र हे दहा अकरा जानेवारीपर्यंत डाउनलोड करून घ्यायचे. ठीक आहे, दररोज चेक करत राहायचं, दहा जानेवारीनंतर आपले प्रवेशपत्र आले की नाही आले तर. ठीक आहे मित्रांनो, तर याचे प्रवेशपत्र आले त्याबाबतचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. तर मित्रांनो, हे खूप महत्त्वाची अपडेट आहे. तर बरेच दिवसापासून कृषी सेवक या पदाची जाहिरात निघालेली होती, पण एक्झाम डेट केव्हा होणार आहे, एक्झाम कधी होणार आहे हे अजून जाहीर व्हायचं होतं. तर आज याची एक्झाम डेट जाहीर झालेली असून सोळा व एकोणीस जानेवारीला तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी सोळा व एकोणीस जानेवारी दोन हजार तेवीस. मित्रांनो, मोठ्या मोठ्या कंपन्याकडून पण चुका होतात. तर या ठिकाणी सोळा व एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस पाहिजे होतं, या ठिकाणी तेवीस केलेलं आहे. अशा छोट्या मोठ्या चुका होतच राहतात. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, तुमची परीक्षा ही सोळा व एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये होणार आहे आणि प्रवेशपत्र तुम्हाला आठ किंवा नऊ जानेवारीपर्यंत उपलब्ध केल्या जाईल. ठीक आहे मित्रांनो, तर यावर काही अपडेट आली त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.